सोडा गाड्या सोडा.
तिसऱ्या गटात सुंदर अशी गाडी पाहिली होती बापू सडगे लालू सेठ यांचा घरचा साज हौशा आणि देवा. त्याबद्दल या ठिकाणी किरण ड्रायव्हर विंगकरांना 300 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. किरण ड्रायव्हर आपलं बक्षीस घेऊन जायचं आहे.
सुटला.
गट क्रमांक 9 सुटला या मैदानातील आणि 9 मध्ये लढत चालवली. कोण होतोय 9व्या गटात गट पास. परत एकदा 5 गाड्या पळतात, 5 गाड्यांमध्ये लढत चालू आहे. जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉकींचा खेळ. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व छोट्या ड्रायव्हर माळेगावकर.
या गाड्या सोडणारे बाहेरून या माग 10 वालाय 15 खाली 16 ते 25 वाले गाड्या झुपून तयार राहायचे. आपल्यासाठी 5च मिनिटाचा अवधी आहे.
विशाल कडाळे कुठं असतील आपण स्टेजशी संपर्क साधायचा. विशाल कडाळे.
गाड्या सोडून येणारे ऐका येते का बाहेर न्या. तासात न पळत येणार. घ्या नाना गती घ्या, गाड्या सोडा. वळा जाणार केसरी 2025 च्या मैदानातला 10 सुटण्यासाठी सज्ज.